आज राज्यामध्ये Shivsena ठाकरे गटाच्या वतीने Mahayuti सरकारच्या निश्चित करण्यासाठी Mumbai सह राज्यामध्ये आज जनआक्रोश मोर्चाचं आयोजन केलं होतं. यामध्ये अनेक शिवसैनिक सहभागी झालेले आहेत.
आम्ही एवढंच सांगितलं, जो भ्रष्टाचारमध्ये आपला महाराष्ट्र विळख्यात गेला, भ्रष्टाचाराच्या विळख्यात गेला, त्यातून आपण आम्ही सांगतोय की बाहेर पडावं. म्हणजे चाललंय सत्तेचीच माणसं सगळे भ्रष्टाचार करत आहेत, तर कोणाला आपण जाब विचारणार? त्या विरोधात हा Janaak rosh Morcha उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शन दर्शनाखाली आम-, आम्ही काढलेला आहे या मोर्चा.
आज आज सरकारच्या जे भ्रष्ट मंत्री आहेत, जे सातत्याने वादग्रस्त वक्तव्य करतात, त्यांच्या राजीनाम्याची देखील मागणी केली होती. हे सर्व तुमचं आंदोलन झालं, तुम्हाला वाटतं की नंतर हे राजीनामा होतील असं वाटतं?
नाही, गेंद्याची कात-, कातडी आहे, हे नाही देणार राजीनामे ही लोक. असे राजीनामे ही लोक देणारी नाही. गेंद्याची कातडी आहे, बरोबर. म्हणजे थोडी तरी जनाची ना मनाची लाज असेल तर यांनी ते राजीनामे दिले पाहिजे. जसं स्वतःचेच यांचे बार आहेत, लेडीज बार नाचवतात आणि हे त्याचे मंत्री कोण विधानसभेत आपले रम्मी खेळतात आणि त्यांना मग क्रीडा मंत्री बनवलं. म्हणजे रम्मी खेळणाऱ्यांना चांगलं आहे, उद्या जुगार खेळणाऱ्यांना पण असे ते मंत्री करतील. रम्मी खेळतात म्हणून त्यांना क्रीडा मंत्रीपद दिलं, कृषी मंत्रीपद काढून क्रीडा मंत्रीपद दिलं, हे चुकीचंच आहे ना. आज रम्मी खेळतात म्हणून त्यांना क्रीडा मंत्री असेच खेळणारे त्यांना पाहिजे. उद्या जुगार खेळणारे किंवा डान्स बार चालवणारे त्यांना असे आता देणार एक्साइज डिपार्टमेंट वगैरे.
बॅग घेऊन बसणारे आणि सिगारेट पिताना दाखवणारे हे मंत्री आपले महाराष्ट्राचे. अशा कलंकित आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांना तडकाफडकी राजीनामा देऊन यांच्या पार्श्वभागावर लात मारून यांना बाहेर काढायला पाहिजे. महाराष्ट्राचा खूप मोठा अपमान त्यांनी केला आहे. कधी नव्हे तो महारा हे भाजपा युतीचं जे सरकार आहे त्यांच्यामध्ये हे सगळं घडत चाललेलं आहे. महाराष्ट्र कलंकित करून ठेवलं आहे. म्हणजे महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलं असं बोलणारेच आज त्याला खतपाणी घालतायत. फक्त खाती बदलतायत, बाकी काही नाही करत आहेत.
संपूर्ण महाराष्ट्रभर या राज्य सरकारचा जो काय कारभार चाललेला आहे, राज्य सरकार मनमानीपणे जो काय कारभार करताय, घोटाळे करतायत, प्रत्येक ठिकाणी घोटाळा, प्रत्येक ठिकाणी अन्याय, अत्याचार, हा सब गोष्टी जो चाललेला आहे. काही बरेचसे मंत्री यामध्ये सामील आहेत. या मंत्र्यांचा धिक्कार करण्याकरता अख्ख्या Mumbai मध्ये, अख्ख्या महाराष्ट्रभर हा Janaak rosh आंदोलन चालू आहे.
ह्या जे ह्या सरकारमध्ये ह्या Devendra Fadnavis च्या सरकारमध्ये स- सर्व मंत्री भ्रष्टाचार झाला, Devendra Fadnavis त्याला पांघरून घालत आहे. हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. कलंक मंत्र्याला तुम्ही मंत्रिमंडळामध्ये का ठेवता? त्याच्यामुळं अ, आमचा स्पष्ट आरोप आहे या सरकारमध्ये, Devendra Fadnavis आरोप आहे, जे पत्ते खेळतात सभागृहामध्ये, हॉटेलमध्ये जेवण खराब असलं म्हणून मारायचं, अरे तक्रार करा ना. डान्स बारमध्ये ज्या जो गृहमंत्री आहे त्याचा डान्स बार आहे आणि वरून उपरतं की मी नाही त्यातली कडल्या वाटल्या, अशा पद्धती ह्या सरकारची भावना आहे. आणि ह्या सरकारच्या भावनेचा नागरिकांमध्ये अतोनात प्रचंड संताप आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांनी हाक दिले की जन महाराष्ट्र जन आंदोलन आक्रोश आंदोलन करा.
सरकार मान्य झालेली आहे रमी आता, त्यामुळे आम्ही इथे रस्त्यावर रमी खेळू शकतो. राष्ट्रीय खेळ म्हणून या Mahayuti सरकारने जाहीर केलेला आहे रमीचा खेळ, त्यामुळे आम्ही रमी खेळत आहोत.
आज Janaak rosh Morcha आयोजित केलेला आहे, एकूणच काय सांगाल?
भ्रष्ट मंत्र्यांचा भ्रष्ट कारभारी देवाभाऊ याला काहीतरी सुदबुद्धी देऊ यासाठी हा रमीचा खेळ.
तर Mumbai सह राज्यामध्ये आज Shivsena ठाकरे गटाच्या वतीने निषेध आंदोलन निषेध मोर्चाचं आयोजन केलं होतं. आज आपण Mumbai तील जे काही शिवसैनिक या जनाक्रोश मोर्चामध्ये सहभागी झाले त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेतल्या. मी Gunwant Nagar, D R V News, Mumbai.